अमेरिकेनं इस्रायल आणि इराण या संघर्षात आता उडी घेतली आहे. अमेरिकेने इराणच्या 3 अणुऊर्जा केंद्रांवरती बॉम्ब हल्ला केलाय. खुद्द डोनाल्ड ट्रम्प यांनीच ही माहिती दिली आहे. इराणच्या फोर्डो, नतांज आणि इस्फहान या 3 ठिकाणच्या अणुऊर्जा केंद्रांवरती हल्ले करण्यात आलेत. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरून याची माहिती दिली आहे. या हल्ल्यात इराणचं फोर्डो आण्विक केंद्र अगदी पूर्णपणे उद्ध्वस्त झालेलं आहे. तर निवृत्त लेफ्टनंट कर्नल सतीश ढगे आपल्यासोबत जोडले गेलेत. सतीशजी, आपण पाहतोय की आता अमेरिकेनं या दोन देशांच्या युद्धामध्ये आता उडी घेतलेली आहे. नेमकं याचे काय परिणाम होणार आहेत?
नक्कीच अत्यंत महत्वाची अशी घटना आहे आणि ज्या बातम्या आपल्यापर्यंत येत आहेत त्याच्यानुसार 6 MOP massive ordnance penetrator bunker buster bombs फोर्डोच्या nuclear साईटला उद्ध्वस्त करण्यासाठी अमेरिकेने वापरलेली आहेत. तर दुसऱ्या बाजूला नतांज आणि इस्फाहन ही ज्या न्यूक्लिअर फॅसिलिटीज आहेत त्यांना उद्ध्वस्त करण्यासाठी टॉमहॉक मिसाईलचा जो आहे वापर अमेरिकेने केला, अशा प्रकारच्या बातम्या येत आहेत. शुक्रवारी ज्यावेळेस इराणचे परराष्ट्र मंत्री आणि युरोपियन युनियनच्या 3 राष्ट्रांच्या परराष्ट्र मंत्र्यांदरम्यान चर्चा झाली आणि एक प्रकारे डेडलॉक, त्यामधून बाहेर काहीही आलं नाही, त्याच्यानंतर अशा प्रकारची काही कारवाई अमेरिकेकडून होईल हे अपेक्षित होतं. पण जगाचं लक्ष जे आहे एक प्रकारे डायव्हर्ट करण्यासाठी डोनाल्ड ट्रम्प यांनी भूमिका घेतली की साधारणतः 2 आठवड्यानंतर जो आहे आम्ही हा त्या ठिकाणी निर्णय घेऊ आणि त्याच्या काहीच दिवसांमध्ये अशा प्रकारचा हल्ला केलेला आहे. जरी अमेरिका म्हणत असलं की आम्ही हा हल्ला केला आणि याच्यानंतर now it's time for peace, पण आता जे आहे नक्कीच येणाऱ्या काही काळामध्ये पीस आपल्याला दिसणार नाही. उलट आता इराण जो आहे अमेरिकेचं पश्चिम आशियामधलं जे हित आहे, म्हणजे थोडक्यात त्याचे पश्चिम आशियामधले जे 19 लष्करी तळ आहेत आणि त्यावर साधारणतः 40,000 ते 50,000 अमेरिकन सैनिक आहेत, त्यांच्या विरुद्ध आता हल्ले त्या ठिकाणी वाढू शकतात. लेबननचं हिजबुल्ला त्या ठिकाणी असो किंवा येमेनचं हुती असो, यांच्यातर्फे सुद्धा जे आहे पश्चिम आशियामध्ये अमेरिकेच्या मित्र राष्ट्रांविरुद्ध मोठ्या प्रमाणावर हल्ले होताना आपल्याला त्या ठिकाणी दिसू शकतात. स्ट्रेट ऑफ हॉर्मुझला चोक करण्याचा सुद्धा एक ऑप्शन इराणकडे उपलब्ध आहे. एकूणच या सगळ्या गोष्टी पाहता आता वेस्ट एशियामध्ये संघर्ष आणखी चिघळत जाणार, हा वाढणार हे सत्य त्या ठिकाणी आहे. पण दुसऱ्या बाजूला माझ्या मते बॅक चॅनल डिप्लोमसीच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये काही अंशी चर्चेच्या माध्यमातून जो आहे याला या सगळ्या संघर्षाला स्वल्प विराम मिळण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की की फक्त हे हल्ले केले म्हणून इराण शांत बसणार, आता काही हल्ले इराणकडून होणार नाही असं मानणं हे पूर्णतः चुकीचं ठरेल.
अर्थातच सतीशजी, आपण पाहतोय इराण आता काही शांत बसणार नाही आणि त्यांनी अमेरिकेला तसा थेट इशाराही दिलाय. धन्यवाद, अगदी सविस्तर विश्लेषण आपण केलंय.